उकडीचे मोदक बनवण्यासाठी या खास टिप्स नक्की तुमच्या कामी येतील. क्रमांक 1, उकडीचे मोदक करण्यासाठी नेहमी नवीन तांदूळ वापरावा. नवीन तांदळाला चिकटपणा चांगला असतो, त्यामुळे त्याच्या पिठाची उकड छान बनते. क्रमांक 2, बासमती तांदळापासून बनवलेली मोदक कडक होतात, त्यामुळे मोदकाच्या पिठासाठी आंबेमोहोर, इंद्रायणी व बासमती तांदूळ समप्रमाणात घ्यावा अथवा फक्त आंबेमोहोर तांदळामध्ये घरचा भाताचा तांदूळ एकत्र करावा. क्रमांक 3, तांदूळ हा हलक्या हाताने धुवून घ्या. अगदी खूप चोळून धुवू नये, नाहीतर पिठाला आवश्यक असणारा चिकटपणा कमी होतो. क्रमांक 4, धुतल्यावर तांदूळ 15 ते 20 मिनिटं निथळत ठेवावा. नंतर घरामध्ये सावलीत सुती कपड्यावर तो वाळवून घ्यावा, परंतु उन्हात नाही. क्रमांक 5, तांदूळ चांगला वाळल्यावर तो चक्कीवरून बारीक दळून आणावा. घरीच मिक्सरला दळू नये. दळून आणल्यावर हे पीठ वापरण्याआधी मैद्याच्या बारीक चाळणीने चाळून मगच वापरात घ्यावे. क्रमांक 6, मोदकाचे सारण बनवण्यासाठी ओला नारळ खवून घ्यावा. हा नारळ वापरण्याआधी तो चांगला आहे की नाही हे नक्की तपासून पाहावे, अन्यथा सारण बिघडू शकते. क्रमांक 7, खवळलेला नारळ हा वाटीने मोजून घ्यावा व त्याच्या अर्धा गूळ घ्यावा. क्रमांक 8, गूळ खोबऱ्याचे मिश्रण हे एकत्र करून ठेवावे आणि 15 मिनिटं एकजीव होऊ द्यावे. क्रमांक 9, सारण बनवताना लोखंडी कढईचा वापर करा. याने सारणाला विशिष्ट खमंग चव येईल. क्रमांक 10, सारण हे साजूक तुपावर परतावे. आवडत असल्यास त्यात खसखस घालावी, याने मोदकाचा स्वाद अधिकच वाढेल. क्रमांक 11, सारण चांगले कोरडे होईपर्यंत मंद आचेवर व्यवस्थित परतून घ्यावे. कढईतील ओलावा दिसेनासा झाला म्हणजे सारण झालं आहे असे समजावे. क्रमांक 12, सारण थंड झाल्यावरच त्यामध्ये वेलची, जायफळ पावडर घालावी. गरम असतानाच घातली असता तिचा सुवास लागत नाही.
क्रमांक 13. उकड काढण्यासाठी तांदळाचे पीठ तितकेच पाणी उकळून घ्यायचे. पिठी घालून उकड काढा. क्रमांक 14. उकड काढताना जर अर्धे पाणी आणि अर्धे दूध वापरले तर मोदक छान पांढरे शुभ्र होतात आणि उकड देखील मऊ राहते. क्रमांक 15. उकड काढताना त्यात तूप अवश्य टाकावे. यामुळे मोदकांना छान लकाकी येते. मोदक वळताना पिठी हाताला अजिबात चिटकत नाही. क्रमांक 16. उकड काढताना त्यात चिमूटभर मीठ व चिमूटभर पिठी साखर घालावी. यामुळे सुद्धा छान चव आणि लकाकी येते. क्रमांक 17. या उकडीचा छोटा गोळा करावा. व्यवस्थित पारी तयार करावी. पारी करताना नेहमी काठापासून सुरुवात करावी आणि तसे करत करत मधल्या भागी यावे आणि त्याची खोलगट वाटी करून घ्यावी. क्रमांक 18. पारीत सारण भरताना योग्य प्रमाणात भरावे. कमी नाही आणि जास्तही नाही, तर अगदी बेताने भरावे. क्रमांक 19. पारी तयार करताना अंगठा व बाजूच्या दोन बोटांचा वापर करावा. बोटांच्या चिमटीने पारीला कळी पाडावी. तसेच बाजूच्या दोन बोटांनी खोलवर खालपर्यंत व्यवस्थित आकार द्यावा. नंतर या पाकळ्या जवळजवळ करून मोदकाचे टोक काढावे. क्रमांक 20. मोदक वाफवण्यासाठी नेहमी चाळणी किंवा इडली पात्र वापरावे, पण मोठे छिद्र असलेले चाळणी मात्र वापरू नये. क्रमांक 21. मोदक वाफवायला ठेवताना ते एकमेकांना चिटकणार नाही अशा बेताने चाळणीत ठेवावेत. जर मोदक कोरडे झाले असतील तर ते पाण्यामध्ये बुडवून मग वाफवायला ठेवावे, जेणेकरून मोदकाला तडा जाणार नाही. क्रमांक 22. 10 ते 15 मिनिटात मोदक छान शिजतात. मोदक तयार झाला की नाही हे पाहण्यासाठी ओला हात मोदकाला लावून बघावा. जेव्हा मोदक हाताला चिकट लागला नाही तेव्हा तो तयार झाला आहे असे समजावे. संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद. tips तुम्हाला उपयोगी वाटल्या असतील तर व्हिडिओला लाईक करा व तुमच्या मित्रपरिवारामध्ये शेअर करा. तसेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या Rupali Pakkala चॅनलला सबस्क्राईब करा.